कथेचं नाव आहे खरा दागिना. भारतात पाहुण्यांचं स्वागत अत्यंत प्रेमाने, आदराने आणि सन्मानाने केलं जातं. संस्कृत भाषेत एक वचन आहे, अतिथी देवो भव. जेव्हा पाहुणा आपल्या घरी येतो तेव्हा त्याच्या रूपाने देवच आपल्या भेटीला येतो असं समजलं जातं. मी आजवर जेव्हा जेव्हा खेड्यात कोणाकडे जाऊन राहिले आहे तेव्हा तेव्हा मला या गोष्टीचा प्रत्यय आलेला आहे. 18 विश्वे दारिद्र्य असलेल्या घरातून मी विलक्षण प्रेमाचा अनुभव घेतला आहे. मी कोण आहे हे माहीतही नसताना त्यांनी माझं अत्यंत आपुलकीनं स्वागत केलेलं आहे आणि तेही माझ्याकडून त्या मोबदल्यात कसलीही अपेक्षा न ठेवता. मी अशीच एका शाळेच्या समारंभासाठी दक्षिण कॅनरामधील एका खेड्यात गेले होते. ते पावसाळ्याचे दिवस होते. ते छोटंसं खेडं अरबी समुद्राच्या किनारी वसलेलं होतं. मुसळधार पाऊस कोसळत होता आणि गावात हॉटेल्स नव्हते. शाळा मास्तर अविवाहित होते. ते एक लहानशी खोली घेऊन राहत असत. ते मला म्हणाले, मॅडम, या शाळेचे जे चेअरमन आहेत ते एक अत्यंत सज्जन गृहस्थ आहेत. त्यांनी असा निरोप पाठवलाय की आजच्या रात्री तुम्ही त्यांच्या घरी राहिलात तरी चालेल. या पावसात आज काही तुम्हाला प्रवास करणं शक्य होणार नाही. पुलाचा रस्ता पावसामुळे पाण्यात बुडालेला आहे. माझ्यासमोर दुसरा काही पर्याय नव्हता. अगदी परक्या माणसांच्या घरी जाऊन उतरणं मला जरासं अवघड वाटत होतं. एवढ्यात स्वतः चेअरमन श्री ऐतप्पा छत्री घेऊन मला न्यायला आले. त्यांचं घर चांगलं भलं मोठं होतं. ते उपयुक्ततेच्या दृष्टिकोनातून बांधलेलं होतं. विशेष सजावट वगैरे केलेली नव्हती. घरचे नारळ आणि भाज्या वगैरे ठेवण्यासाठी स्वतंत्र जागा होती. घरात लाल रंगाची फरशी होती. दक्षिण कॅनरामध्ये जशी जुनी घरं बघायला मिळतात अगदी तसंच ते चौसोपी घर होतं. घराच्या मधोमध मोठं अंगण होतं. स्वयंपाकघराच्या बाहेरच विहीर होती. रोजच्या वापरासाठी त्यातूनच पाणी शेंदून आणावं लागे. मागच्या बाजूला गोठा होता, शिवाय भाज्यांचा मळा होता. अंधार झाला होता, त्यामुळे मला याहून जास्त काही दिसू शकलं नाही. पावसाचे मोठमोठे थेंब पावलांवर येऊन आदळत होते. त्याचा चांगलाच मार बसत होता. मी घरात शिरले आणि त्या घरातील गृहिणी आमच्यासाठी टॉवेल घेऊन आली. तिचा चेहरा हसरा प्रसन्न होता, त्यामुळे मला एकदम बरं वाटलं. अवघडलेपणा कमी झाला. फारशी प्रस्तावना न करता ती म्हणाली, अगदी मोकळेपणाने बसा हं, जेवण एवढ्यात तयार होईलच. मी कपडे वगैरे बदलून जेवणघरात आले. एवढ्या मोठ्या प्रशस्त जेवणघरात आम्ही चौघच माणसं होतो. मी, ते दोघं पती पत्नी आणि त्यांची म्हातारी आई. आम्ही जमिनीवरच बसलो. जेवायला केळीची पाने मांडली होती. त्यांच्या स्वयंपाक्यानं आम्हाला वाढलं. जेवणाचं पान विविध प्रकारच्या पदार्थाने भरलं होतं. कशापासून सुरुवात करावी तेच कळेना.
त्या म्हाताऱ्या आजीबाई फार प्रेमळ आणि कनवाळू होत्या. त्यांना पाहून माझ्या आजीची आठवण झाली मला. ती सुद्धा अशीच सहृदय होती. जेवणानंतर मला त्या आजींशी गप्पा मारायच्या होत्या. मी त्यांना तसं सांगताच त्या म्हणाल्या, मग पाहिजे तर आज तुम्ही माझ्याच खोलीत झोपा, म्हणजे आपल्याला गप्पा मारता येतील. मला सुद्धा पहिल्या मजल्यावरच्या खोलीत एकटीनं झोपण्यापेक्षा ही कल्पना जास्त पसंत पडली. कर्नाटकातील इतर जिल्ह्यांपेक्षा या दक्षिण कॅनरा भागातील लोक इतके जास्त सुशिक्षित कसे काय, असा प्रश्न मला नेहमीच पडत असे. मी कुटामांना विचारलं, तुम्ही लहान होता तेव्हा शाळा शिकलात का? त्यावर कुटामांनी एक सुस्कारा सोडला, खूप दुःख झाल्यासारखा. दुर्दैवाने मी शाळेत गेले नाही. मी जेव्हा लहान होते तेव्हा आमची खूप गरिबी होती. मी एका शिक्षकांच्या घराच्या बगीचात काम करायचे. शिक्षण हे अत्यावश्यक असतं असं मला नेहमीच वाटायचं. आपल्याला जर लिहिता वाचता येत असेल तर आपल्याला चांगलं काम मिळू शकतं, पण माझ्या बाबतीत ते शक्यच नव्हतं. त्यामुळे पुढे मी एकच निश्चय केला, आपला एकुलता एक मुलगा ऐतप्पा याला आपण खूप शिकवायचं, अगदी त्याला पाहिजे तेवढं शिकवायचं. त्यासाठी आपण लागेल तेवढे परिश्रम करायचे. माझ्या यजमानांनाही तसंच वाटत होतं. पण आमचा मुलगा केवळ 5 वर्षांचा असतानाच माझ्या यजमानांना सर्पदंशामुळे मृत्यू आला. मी आपल्या मुलाला शिकवीन अशी शपथ मी त्यावेळी घेतली. 60 वर्षापूर्वीचं आयुष्य कसं असेल याची मी मनाशी कल्पना करू लागली. तेव्हाच सामाजिक दडपण, 18 विश्वे दारिद्र्य, सरकारकडून काहीच मदत नाही. मला त्या काळच्या अनेक स्त्रिया भेटल्या आहेत. सर्वांची कहाणी ही साधारण अशाच प्रकारची आहे. कुटुंबाने आपली कहाणी पुढे सांगितली. माझ्या मुलानं सुद्धा माझी निराशा नाही केली. तो मुंबईला जाऊन हॉटेलात कामाला लागला. तो सकाळी बशा पुसायचा आणि रात्री मोगावीरा नाईट स्कूलमध्ये जाऊन शाळा शिकायचा. हो हो, मला माहीत आहे ती शाळा. ती वरळीला आहे. मुंबईतील ती सर्वात जुनी कन्नड शाळा आहे. अनेक मुलं तिथं शिकली आहेत. त्याचं शाळेचं शिक्षण संपल्यावर त्याला एका हॉटेलच्या काउंटरवर कारकुनाची नोकरी लागली. तो नाईट कॉलेजात जाऊ लागला. त्याने पदवी प्राप्त केली आणि नंतर मुंबईत स्वतःचं हॉटेल काढलं. त्यात त्याची फार चांगली भरभराट झाली. मग ते आता इथे कसे काय असतात? त्यावर कुटुंबा मंदशा हसल्या. त्यांचा चेहरा मुलाविषयीच्या अभिमानाने उजळून निघाला होता. त्याने मुंबईत पुढे आणखी अनेक हॉटेल्स काढली, पण मी मात्र इकडेच राहिले. त्याच्यापाशी इतका पैसा असूनही माझं मन मुंबईत कधीच रमलं नाही, कारण मला माझी भाषा प्रिय आहे, माझी भूमी प्रिय आहे. हो, मला माहीत आहे ते. संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, जननी जन्मभूमीच्छ स्वर्गादपि गरीयसी. त्याचा अर्थ असा की आपली मातृभूमी ही आपल्यासाठी स्वर्गासमान असते. तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्हाला ही सगळी संस्कृत वचनं वगैरे ठाऊक आहेत, पण मला मात्र माझ्या अंतर्मनाने कौल दिला, आपण इथेच राहायचं आणि आपल्या माणसांसाठी काहीतरी करायचं. माझ्या मुलाने खूप धनसंपत्ती मिळवली, पण आपला व्यवसाय संपूर्णपणे स्वतःच्या मुलाच्या हाती सोपवला. आज माझा मुलगा 65 वर्षांचा आहे. 10 वर्षापूर्वीच तो गावाकडे परतला. ते आपला वेळ कसा घालवतात? एखाद्या म्हाताऱ्या बाईला आपलं गाव सोडून शहरात जाऊन राहावंसं वाटणार नाही हे मी समजू शकते, पण ऐतप्पासारख्या इतक्या यशस्वी उद्योजकाने सगळं सोडून निवृत्त होऊन या झोपाळलेल्या गावी येऊन राहणं मात्र मी समजू शकत नव्हते. माझ्या मुलानं मला विचारलं, अम्मा, मी ही एवढी धनदौलत मिळवली, पण आता तुझी काय इच्छा आहे ते सांग, मी तुझ्या मनाप्रमाणे वागेन. माझ्या कॉलेजची फी भरण्यासाठी तू तुझे दागिने विकले होतेस, त्याची आठवण आहे मला. मला 2 वेळा जेवायला मिळावं म्हणून तू अर्धपोटी राहत होतीस. आता तुझ्यासाठी पुष्कळ दागिने करणार आहे मी. मग त्यावर तुम्ही काय उत्तर दिलं? मी माझ्या मुलाला म्हणाले, खरा दागिना कोणता तर माणसाचं शिक्षण. मी लहानपणी ज्या शिक्षकांच्या घरी मजुरीचं काम करत होते ते मला नेहमी सांगत, या आयुष्यात सर्व काही नाशवंत आहे. फुलं, सौंदर्य, अन्नपदार्थ, कोणीही व्यक्ती कायम सुंदर दिसू शकत नाही, पण शिक्षणामुळे मात्र आपल्या चेहऱ्यावर एक प्रकारचा आत्मविश्वास चमकू लागतो व तेच खरंखुरं सौंदर्य. आता माझं काही दागिने घालायचं वय राहिलं नाही. तुला जर माझी इच्छा पूर्णच करायची असेल तर आपल्या दक्षिण कॅनरा जिल्ह्यातील खेडोपाडी तुला जेवढ्या शाळा बांधणं शक्य असेल तेवढ्या बांध, तेथे मोफत शिक्षणाची सोय कर. माझ्या मुलाला माझ्या भावना कळाल्या. त्यानंतर तो स्वतः कायमचा गावी राहिला आणि त्याने आतापर्यंत 10 शाळा बांधल्या आहेत. त्या भागात साक्षरतेचं प्रमाण एवढं जास्त कसं काय ते आता मला समजलं. या कुटुंबासारख्या स्त्रिया स्वतः शिकू शकल्या नाही, परंतु उत्तम शिक्षणाचं महत्त्व त्यांनी जाणलं होतं. आपल्या मुलांनी शाळेत जाऊन शिक्षण घेतलं पाहिजे असा त्यांनी आग्रह धरला होता. एक गोष्ट निर्विवादपणे खरी आहे, जेव्हा एक पुरुष शिक्षण घेतो तेव्हा केवळ तोच तेवढा सुशिक्षित होतो, पण जर एका स्त्रीने शिक्षण घेतलं तर तिचं संपूर्ण कुटुंब सुशिक्षित होतं.